नमस्कार, मी Rahul Kulkarni. लवासा सिटीमध्ये आपण पोहोचलो. तीच लवासा सिटी जी गेली महाराष्ट्राच्या राजकारणात तीन दशकं चर्चेत आहे. तीच लवासा सिटी असं म्हणतात की श्री शरद पवार यांना ती कल्पना सुचली ते ब्रिटनमध्ये असताना की एक अशी टाउनशिप होऊ शकते की जी टाउनशिप अशी निसर्गाच्या सानिध्यात असेल. अजित गुलाबचंद हे इटलीला गेले होते आणि मग त्यांनाही तीच कल्पना सुचली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालापासनं ही कल्पना विचारात होती असं म्हणतात. मग दोन हजार सोळा साली ती मूर्तरूपात आली. एक सात टाउनशिप होती ही टेमघर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये असलेली, जिथे मी आता उभा आहे. पण त्याला आवश्यक त्या पर्यावरणविषयक परवानग्या घेतल्याच नाहीत. आणि दोन हजार दहाला ज्यावेळेला जयंती नटराजन आणि जयराम रमेश हे पर्यावरण मंत्री होते, त्यांनी लवासाच्या बांधकामाला स्थगिती दिली आणि तेव्हापासनं हे शहर हळूहळू डिग्रेड झालं. किती आता हे बघा, हे पासष्ट टक्के बंगले असे आहेत की ज्या बंगल्यामध्ये कुणीही राहत नाही. कुणी म्हणजे हे बघा, हे पण. आणि त्यातली गोष्ट अशी आहे की सुंदरच निसर्ग आहे इथला, म्हणजे काही प्रश्नच नाही. सह्याद्रीच्या सुंदर अशा डोंगर रांगा आहेत, त्या डोंगर रांगातले सुंदर अशी ही घरं आहेत. पण पासष्ट टक्के घरामध्ये आज लवासाच्या ह्या सगळ्याच टाउनशिपला घरघर लागली. आणि परिणाम सह्याद्रीच्या डोंगर कपारीत असलेली, म्हणजे ही जी घरं दिसत आहेत जी बंदच आहेत आज, कधीही खाली येऊ शकतात, कधीही. इकडे बघा, त्याचा अजिबात मेंटेनन्स होत नाही आहे. हे बघा इकडचं, त्याचा अजिबात मेंटेनन्स होत नाही आहे. आणि म्हणून आत्ता मी जे दृश्य महाराष्ट्राला दाखवणार आहे लवासा शहरातली, तीन बंगले माझ्यासमोर, हे तीन बंगले इथून खाली असे वाहत आलेत. हे वाहत आलेत हा शब्द मी वापरला आहे. आणि त्या तीन बंगल्यामध्ये ते रस्त्यावर येऊन पडलेत. आणि त्या तीन बंगल्यामध्ये हे बघा, हे दृश्य, झाडं पडणं, दरडी पडणं, कारण मी ते दरडी पडताना, झाडं पडताना वगैरे बघितलेली आहेत, पण बंगले खाली येणं वगैरे काय प्रकार आहे, म्हणजे तीन बंगले थेटच खाली आलेत. आणि इथे ती ॲम्ब्युलन्स जे दिसते ना तुम्हाला, ते रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, गेली चार दिवस झालं. एन डी टी व्ही हे पहिलं चॅनल आहे की जे चॅनल अनेक दरडी रस्त्यांचा अडथळा पार करत इथपर्यंत पोहोचलं आहे. आणि ते तुम्हाला महाराष्ट्राला दाखवते की लवासा सिटीतल्या ह्या बंगल्यांनी सध्या रस्त्यावरती कसं लोटांगण घातलं. आणि हे ग्रामस्थ आहेत. या इकडे भाऊ मोरे साहेब या. किती वाजता, हे तुमचं पूर्ण नाव सांगा आधी तर, आता एकदा अजून सांगा.
सांगितलं ना, अनंतरावजी मोरे.
अनंतराव, किती वाजता बंगला खाली आला हा?
मो हे बाराच्या नंतरच आला.
किती दिवसापूर्वी?
तीन दिवस झाला आज.
तीन दिवस झालं.
हो, तिसरा दिवस आहे आज.
होय ना?
हो,
आणि किती माणसं अडकलेली असावीत
तीन माणसं आहेत तिकडे त्या बंगल्यात.
बंगल्यात? अडकलेली.
हा,
हे पहिलं रेस्क्यू ऑपरेशन असेल की जे गेली तीन दिवस झालं जिथे येऊच शकले नाहीत. होय मोरे भाऊ पुढे या.
तीन दिवस झाले.
किती बंगल्यामध्ये लोक नाही आहेत?
दोन बंगल्यामध्ये नाही, नऊ म्हणजे दोन एका बंगल्यात आहेत म्हणतात ती.
एकाच बंगल्यात लोक आहेत
हां
म्हणतात, दोन जण आहेत पण.
आम्ही म्हणजे काय आहे बघितलं नाही.
हो.
ते आहेत ती तीन आहेत, ते काय चालू आहे
पूर्ण रस्ता ब्लॉक झालाय, तुम्ही लवासाकडे येऊ पण शकत नाही अशी स्थिती आहे सध्या. आणि या ओढ्यावरती येऊन हा बंगला थांबला, म्हणजे या बंगल्यातला हा हॉल आहे, हा बंगल्यातला हॉल, त्याच्या पलीकडे आणखी काही बेडरूम वगैरे असतील. आणि शेवाळं साचलेलीच होती, त्यामुळे बंगल्यानी आपला मूळचा पाया सोडला असावा. कारण हा सह्याद्री जो आहे ना तो तसा हा जो पंधराशे स्क्वेअर किलोमीटरचा आपल्या महाराष्ट्रापासून ते खाली केरळपर्यंतचा जो सह्याद्री आहे ना, त्याची नीट इकॉलॉजिकल जो काही स्टडी झाला आहे माधव गाडगीळ समितीने केलेला, तो सांगतो की अशा पद्धतीनं इथं बांधकामाला खरं तर वावच नव्हता आणि तरी आपण ती बांधकामं केली आणि परिणाम जो दिसतोय तो हा आहे.
हा, तेच एक हेल्पर आणि एक तो आहे इंजिनियर.
आज हे तीन बंगले इथे खाली येऊन तीन दिवस झालेत, इथे रेस्क्यू टीम सुद्धा पोहोचू शकली नाही. आले ती माझी तरुण मंडळी जी स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन आलात, ॲम्ब्युलन्स घेऊन आले.
हो.
कसा कॉल आला?
आम्हाला पोलिसांनी फोन केलेला आहे.
हो. किती वाजता
अं, मला तरी सकाळी नऊ वाजता कॉल आला.
आज?
हां.
आणि किती बॉडीज आहेत म्हणाले?
दोन बॉडी आहेत सांगितलेले आहे. एक इलेक्ट्रिशियन आहे आणि त्याच्याबरोबरचा एक माणूस आहे, हेल्पर.
हेल्पर.
हेल्पर आहे. हम्म. आणि तुम्ही कुठून आले?
मुळशी पिरंगुट.
पिरंगुट.
हां.
पिरंगुटवरून आले. पण तुम्ही तर रस्ता बंद होता, मग आले कसे?
आम्हीच रस्ता बनवायला मदत केली खालनं.
साईडने साईडने एक रस्ता बनवला
अच्छा,
सध्या हां, साईडने एक सर्व्हिस रोड करून दिला आहे जे सी बी.
आहे इमर्जन्सी सर्व्हिससाठी.
हां, फक्त
जे लोक इथं राहतात.
हे तुमचे ॲम्ब्युलन्स
एमर्जन्सी गाडी, प्रायव्हेट गाड्या नाही.
हा,
हां.
ॲम्ब्युलन्स घेऊन आले.
ॲम्ब्युलन्ससाठी, इमर्जन्सी सर्व्हिससाठी.
राईट. तर ही दृश्य आज जी दिसत आहेत आपल्याला ती गेले तीन दिवसापासनं येऊन पडलेला हा असा बंगला आहे.
जाऊ का मी आता? अरे माझ्या म्हशी.
तीन बंगले आहेत इनफॅक्ट की जे इथे येऊन पडलेत. आणि रात्री बाराच्या सुमाराला ही घटना घडली की कोणी एकेकाळी ज्या टाउनशिपबद्दल अनेकांना खूप अपेक्षा होती की ते भारतातला एक उत्तम असा प्रकल्प होईल, तर ह्या टाउनशिपची सध्याची स्थिती आणि लोक म्हणतात की हे जे ज्या बंगल्यामध्ये कोणीही राहत नाही आहे त्या बंगल्यातल्या शेजारी झालेली डोंगराची अवस्था बघता हे बंगले की जे अक्षरशः सोडून दिलेले आहेत. तिकडे बघा, ह्या टाउनशिपमध्ये ना, हे सुंदरच टाउनशिप आहे, काही प्रश्नच नाही. कारण सह्याद्रीच्या डोंगररांगा, सुंदर असा निसर्ग, छान असं ढगाळ असं ढगाळ, पाऊस न थांबणारा प्रचंड असा पाऊस, पण या बंगल्याची निगराणीच होत नसल्यामुळं हे बंगले कुठल्याही क्षणी खाली येऊ शकतात ज्यांची निगराणी होत नाही. अर्थात हे काही आम्ही भीती व्यक्त करण्यासाठी म्हणून सांगत नाही, कारण दृश्य दिसतंच आहे की तीन बंगले खाली येऊन पडलेत रस्त्यावरती आणि या गावकऱ्यांचा दावा आहे की याच्यात किमान तीन ते चार लोक अडकलेले आहेत. आता रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. तीन दिवसानंतर रेस्क्यू ऑपरेशनच्या गाड्या इथे येऊ शकलेल्या आहेत. Cameraman Niketan Mane, Sameer Rahul Kulkarni, N D T V Marathi, Lavasa.